आपण पुण्यातील सभेचा हा फोटो पाहिलात का? ती सभा ना नरेंद्र मोदी यांची होती ना शरद पवार यांची. ती सभा होती बाडमेर लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार रवींद्र सिंग भाटी यांची. आपण म्हणाल रवींद्र सिंग भाटी आहेत तरी कोण? सोशल मीडियावर गेलात आणि रवींद्र सिंग भाटी हे नाव टाकलं तर आपल्याला लक्षात येईल की रवींद्र सिंग भाटी हे कोण आहेत. राजस्थानमधील सर्वात मोठा विधानसभा मतदारसंघ असणाऱ्या शिव येथील रवींद्र सिंग भाटी हे अपक्ष उमेदवार आहेत. रवींद्र सिंग भाटी हे भारतातील विविध शहरांमध्ये बाडमेर लोकसभा मतदारसंघातील मतदारांच्या गाठीभेटी घेताना दिसून येतात. त्या शहरांमध्ये प्रामुख्याने सुरत, अहमदाबाद, मुंबई, पुणे, हैदराबाद, बंगळूर या शहरांचा समावेश होतो. रवींद्र सिंग भाटी हे ज्या ज्या शहरांमध्ये जातात त्या त्या ठिकाणी तेथील लोकांचा मोठ्या प्रमाणावरील उत्साह आणि गर्दी आपल्याला दिसून येते. त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरून आपण त्याबद्दलचे व्हिडिओ पाहू शकता. भाटी हे जेव्हा बाडमेर लोकसभा मतदारसंघात उमेदवारी अर्ज दाखल करायला गेले होते तेव्हा अक्षरशः तेथे गर्दीचा महापूर ओलांडला होता. त्यांच्या गाडीच्या सभोवताली त्यांचे समर्थक आणि तेथील जनता गर्दी करताना दिसून येते. भाटी हे उमेदवारी अर्ज दाखल करताना रॅलीमधून चालले असताना एका कोपऱ्यावरून पाहिलं तर दुसऱ्या कोपऱ्याच्या ब्रिजवरतीही लोक आपल्याला दिसून येत होती. प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर रवींद्र सिंग भाटी यांना मीडियाचे कॅमेरे आणि लोकांचे डोळे शोधत असतात. तर या 26 वर्षीय तरुणाकडे आता संपूर्ण देशाचेच लक्ष लागून राहिले आहे. तेच आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी विवेक, आपले आमच्या Be Dhadak या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत. रवींद्र सिंग भाटी यांच्या सभांना मोठ्या प्रमाणावर गर्दी होत असून तरुण वर्गही त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणावर आकर्षिला जात आहे. एका शिक्षकाचा मुलगा असणाऱ्या रवींद्र भाटी यांनी विद्यार्थी राजकारणातूनच स्वतःच्या करिअरची सुरुवात केली. राजस्थान विधानसभा निवडणुकीच्या आधी रवींद्र भाटी यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. 26 ऑक्टोबर 2023 रोजी रवींद्र भाटी यांनी राजस्थान भाजपचे प्रदेशाध्यक्ष CP Joshi यांच्या उपस्थितीमध्ये भाजपमध्ये प्रवेश केला. त्यांना आगामी विधानसभा निवडणुकीत शिव विधानसभेतून तिकीट दिलं जाईल असं आश्वासन भाजपने दिलं होतं, कारण ते जवळपास शिव विधानसभा मतदारसंघातून 3 वर्षापासून तयारी करत होते. रवींद्र भाटी यांनी पक्षप्रवेश करून आठवडा झाला नाही तोच एक नवीन घटना घडली. त्यामुळे त्यांच्या राजकीय करिअरलाही एक वळण लागलं. आता आपण म्हणाल की भाजपमध्ये प्रवेश केला, त्यांना तिकीट देण्याचं जाहीर केलं आणि यानंतर झालं काय, तर इथंच सगळ्यात मोठा ट्विस्ट आहे. भाजपने येथे दुसऱ्या उमेदवाराला तिकीट जाहीर केलं. त्यांनी त्यांचे जिल्हाध्यक्ष स्वरूपसिंह खारा यांना शिव विधानसभा मतदारसंघातून तिकीट जाहीर केलं. रवींद्र भाटी यांना भाजपने शिव विधानसभा मतदारसंघातून तिकीट न दिल्यामुळे त्यांनी बंडाचा झेंडा उभा केला. त्यांनी येथून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यानंतर त्यांनी व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहत असलेली गर्दी जमवायलाही सुरुवात केली, कारण पूर्वी 3 वर्षापासून ते लोकांमध्येच जात होते. त्यानंतर रवींद्र सिंग भाटी यांना निवडणूक आयोगाकडून निवडणुकीसाठी सफरचंद हे चिन्ह देण्यात आलं. भाटी हे जिथं जिथं जात होते तिथं तिथं लोकांकडून त्यांना मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळायला लागला. रवींद्र भाटी यांचा शिव विधानसभा मतदारसंघ जवळपास 200 किलोमीटरचा असल्यामुळे तिथं फिरणं अवघड होतं, पण या 26 वर्षाच्या तरुणाने ते अशक्यही शक्य करून दाखवलं. लोक प्रचाराच्या दरम्यान रवींद्र भाटी यांना जिथं कुठं भेटत त्या ठिकाणी ते सफरचंद हे चिन्ह दाखवून तुम्हीच निवडून याल असा विश्वास व्यक्त करू लागले. रवींद्र सिंग भाटी यांच्या लोकप्रियतेचा अंदाज त्यांचा सभा आणि रॅलीतील गर्दीतून आपण सहजपणे पाहू शकता. राजस्थानी भाषेचा अभिमान असलेल्या रवींद्र सिंग भाटी यांनी कायमच राजस्थानी भाषा आणि राजस्थानी संस्कृतीला महत्त्व दिलं आहे. त्यामुळेच की काय राजस्थान आणि शिवमधील लोक कायमच त्यांच्याशी पटकन कनेक्ट केले जातात. रवींद्र सिंग भाटी यांनी आमदार पदाचा शपथविधी घेतानाही राजस्थानी भाषेतच घेतला होता. यामध्ये उल्लेखनीय बाब अशी की त्यांनी त्यांचं पदव्युत्तर शिक्षणही राजस्थानी भाषेतूनच पूर्ण केलं. राजकारणाची विद्यापीठातून सुरुवात केलेल्या रवींद्र भाटी यांनी जोधपूर येथील JNV विद्यापीठाची 2019 मध्ये निवडणूक लढवली होती. येथे त्यांनी विद्यार्थी नेता पदासाठी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला, पण यावेळी एक ट्विस्ट झाला. रवींद्र भाटी यांना अखिल भारतीय विद्यार्थी परिषद म्हणजेच ABVP कडून ते निवडणूक लढवण्यास इच्छुक होते. ऐनवेळी त्यांना तिकीट नाकारल्यामुळे त्यांनी अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. यावेळी ते सर्वात जास्त मतांनी विद्यार्थी नेता म्हणून निवडून आले. बाडमेर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक अशीच काहीतरी खास होत आहे. बाडमेर येथून भाजपचे कैलास चौधरी आणि काँग्रेसचे हनुमान बेनीवाल यांच्या विरोधात उमेदवारी अर्ज रवींद्र सिंग भाटी यांनी दाखल केला आहे. रवींद्र सिंग भाटी यांच्या विरोधात असणारे भाजपचे कैलास चौधरी हे नरेंद्र मोदी सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री आहेत. रवींद्र सिंग भाटी यांच्याबरोबर तरुणांपासून ते वृद्धांपर्यंत लोक असल्यामुळे त्यांच्या विरोधातील निवडणूक जिंकणे भाजप आणि काँग्रेस या दोन्ही पक्षांना सोपं जाणार नाही. रवींद्र सिंग भाटी या युवा नेत्याच्या प्रत्येक सभेला लोकांचा मोठा प्रतिसाद मिळत असून ते प्रत्येकाशीच कनेक्ट करण्याचा या माध्यमातून प्रयत्न करत आहेत. रवींद्र सिंग भाटी या युवा नेत्याच्या प्रत्येक सभेला लोकांचा मोठा प्रतिसाद मिळत असून तीही जनतेशी लवकर कनेक्ट होण्याचा प्रयत्न करत आहेत. रवींद्र सिंग भाटी यांनी आतापर्यंत अशक्य वाटणाऱ्या गोष्टी करून दाखवल्यात. त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करून शिव विधानसभा मतदारसंघातील निवडणूक जिंकली होती. कैलास चौधरी ह्या नरेंद्र मोदी सरकारमधील मंत्र्याच्या विरोधात उभे राहण्याचे धाडस रवींद्र सिंग भाटी यांनी केले. यामध्ये महत्त्वाची बात अशी की कैलास चौधरी यांना ज्यावेळेस भाजप सरकारने तिकीट जाहीर केलं त्यावेळेस त्यांनी रवींद्र सिंग भाटी यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला, पण त्यावेळी रवींद्र सिंग भाटी हे लंडनला असल्यामुळे त्यांचा आणि चौधरी यांचा संपर्क होऊ शकला नाही. बाडमेर लोकसभा मतदारसंघातून रवींद्र सिंग भाटी यांच्या उभे राहण्यामागं अजून एक महत्त्वाचं कारण सांगितलं जातं. बाडमेर लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या शिव विधानसभा मतदारसंघात हँडपंप वाटप करण्यात आलं होतं. या शिव विधानसभा मतदारसंघात रवींद्र भाटी यांनी हरवलेले भाजपचे जिल्हाध्यक्ष स्वरूप सिंग खेरा यांच्या नावावर भाजप सरकारने 22 हँडपंप वाटप केलं आणि दुसऱ्या बाजूला रवींद्र सिंग भाटी यांच्या नावावरती फक्त 2 हँडपंप जनतेमध्ये देण्यात आले होते. त्यामुळे अशा वेळी विषय इगोवर आल्यामुळे रवींद्र सिंग भाटी यांनी लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज दाखल केला असं तेथील स्थानिकांचं मत आहे. नरेंद्र मोदी यांच्यासोबत रवींद्र भाटी यांचा एक फोटो सोशल मीडियातून मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत असताना भाजपने त्याच्या विरोधातही एक तक्रार दाखल केली. दोघांचा फोटो एकत्र करून व्हायरल केल्यामुळे भाजप सरकारने आचारसंहितेचे उल्लंघन केले असल्याचा रवींद्र सिंग भाटी यांच्यावरती आरोप केला. संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलेल्या बाडमेर लोकसभा मतदारसंघातून कोण निवडून येतं हे आपल्याला 4 जूनला कळेल, पण तोपर्यंत या 26 वर्षाच्या तरुणाने भाजप सरकार आणि काँग्रेस सरकारला घाम फोडलाय हे मात्र नक्की. आपल्याला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमचे व्हिडिओ आवडत असल्यास चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.